नमस्कार, आज आपण बनवणार आहोत पावभाजी. पावभाजी बनवण्यासाठी आपण कुकरमध्ये भाज्या शिजवून घेऊयात. आपण कुकरमध्ये 3 मोठ्या आकाराचे बटाटे सोलून कापून घेतले आहेत. आता त्यामध्ये आपण कांदा टाकला आहे, एक कांदा, वाटीभर वाटाणा, एक मोठा गाजर, थोडासा फ्लॉवर आणि आपण यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि लसूण टाकून घेतला आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली आहे. आता आपण यामध्ये दोन ग्लास पाणी ॲड करून घेऊयात. आता आपण कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या घेऊयात. 3 शिट्ट्यांमध्ये आपल्या भाज्या छान व्यवस्थित शिजतील. आपल्या शिट्ट्या झाल्या आहेत. आता आपण वाफ काढून घेतली आहे. आता आपण बघूयात भाज्या कशा शिजल्या. आपल्या भाज्या छान शिजल्या आहेत. आता ब्लेंडरने आपण थोडे मिक्स करून घेऊयात. खूप जास्त प्युरी करायची नाही, थोडंसं जाडसर वाटण ठेवायचं आहे. आता फोडणीची तयारी करू. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकले आहे. त्यामध्ये जिरं, तेजपान आणि कांदा छान परतून घेतला आहे. आता त्यातच आपण टोमॅटो, सिमला मिरची टाकली आहे. आता हे छान परतलं की यात आपण मसाले घालूयात. पावभाजी मसाला, थोडीशी धना पावडर, हळद आणि लाल तिखट आपण यात टाकलं आहे. मसाले छान शिजले की वरतून आपण पावभाजीचा भाजी टाकून घेऊयात. आता आपण चवीनुसार जर हवं असेल तर यात मीठ टाकायचे आहे. मसाला कमी वाटला तर टाकायचा आहे. आता कोथिंबीर टाकून भाजी छान मिक्स करून घेऊयात. यामध्ये आपण छान थोडंसं अमूल बटर ॲड करू. आपण वरतून भाजी खातानाही बटर घेऊ शकतो आणि भाजीतही टाकायचं आहे. आता आपण एक 5 मिनिट भाजी छान मंद आचेवर शिजू देऊयात. आपली भाजी छान शिजत आहे. आता परत थोडीशी कोथिंबीर ॲड केली. आता बघूयात आपण आपली भाजी कशी झाली.
लक्ष्मी इकडे ये तू बाई.
लय छान असं लिंबू टाकतो.
तुझ्या गोळ्या धर.
खातो, मिक्स करतो. Like and subscribe.